नमस्कार, मी निरंजन बोध्दूल. लोकप्रतिनिधी म्हणजे काय असतो? लोकप्रतिनिधीमध्ये खासदार, आमदार, नगरसेवक हे तिन्ही घटक लोकप्रतिनिधीमध्ये येतात. खासदार आपल्या जिल्ह्यातील काम करत असतो, आमदार आपल्या मतदारसंघात काम करत असतो, नगरसेवक आपल्या भागात काम करत असतात. त्यांचं काय काम असतो की आपल्या आपल्या मतदारसंघातील आपल्या आपल्या मतदारांचा काय समस्या असतील हे सोडवण्याबाबत. खासदारांनी आपलं आपलं काम करत असतात जिल्हा लेवलची, आमदारांनी आपल्या मतदारसंघात काम करावे व नगरसेवकांनी आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या एरियामध्ये जे ठरावून दिलेले असते त्या एरियामध्ये आपण का असलेल्या समस्या सोडवण्याबाबत. पण आपल्या शहरमध्येतील आमदारांचं काय वेगळंच आहे. एकतर शहरमध्येचे आमदारांचं ह्या मतदारसंघात संपर्क करायला नाही आहे. दुसरी गोष्ट, आठवड्यातून फक्त एकच दिवस भेटतात, तेही ठरावून तीन ते चार तास किंवा पाच तास ते भेटतात. मतदारसंघाच्या बाहेर संपर्क कार्यालय आहे आणि त्यामध्ये काय फोन केलेलं उचलत नाहीत कधीच. मग या मतदारसंघातील समस्या आपल्यापर्यंत कसं पोहोचतील? त्यात आपणही मतदारसंघात येत नाही, फिरत पण नाहीत. आपण जोपर्यंत मतदारांमध्ये जाणार नाही आहे तोपर्यंत त्या भागातील समस्या आपल्याला समजणार नाही आहे. आपल्या माध्यमातून मी एक विनंती करतो की माननीय देवेंद्र कोठे यांना आपण शहरमध्येच्या मध्यभागी ठिकाणी संपर्क कार्यालय उघडून या ठिकाणी आपण दररोजचा वेळ दिला पाहिजे आणि आपल्याकडून जास्तीत जास्त करून आपले सहकारी सहाय्य आपण ठेवला पाहिजे. कारण सोलापूर शहरमध्ये हा यंत्रमाग कामगार, बीडी कामगार, असंघटित कामगारांचा व गरीब कष्टकरी कामगारांचा मतदारसंघ आहे. या लोकांना बाहेरचं काहीच कळत नाही. आठ तास आपलं काम करणं, आपलं संसार, आपलं घर चालवणं, तुमच्यापर्यंत प्रत्येक माणूस येऊ शकत नाही. आपण आमदार म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण मतदारामध्ये जावा लागतो. आठवड्यातून एक दिवस एक प्रत्येक प्रभागात प्रत्येक एरियामध्ये फिरत बसला तर आपल्याला तेथील स्वतःहून गेला तर त्यातील त्या ठिकाणी काय समस्या आहे ते लोक आपल्याला सांगतील.
म्हणून मी आपल्या माध्यमातून एवढंच विनंती करतो की या ठिकाणी प्रत्येक मतदारांचा मी ऐकतो, अशिक्षितपणा जास्त आहे, त्यांना बाहेरचं काही राजकारण कळत नाही. आपण आमदार या नात्याने जनतेमध्ये येऊन त्यांची समस्या सोडवावी. आपलं एकतर मतदारसंघातील संपर्क कार्यालय मतदारसंघाच्या बाहेर आहे, त्यात आपण आठवड्यातून एकच दिवस भेटणार आणि त्यात आपण तीन ते चारच तास बसणार त्या ठिकाणी. परत तो मतदारसंघ दुसऱ्या दिवशी आला तर नाही, परत त्यांना पुढच्या आठवड्यात बोलावला जातो. हे अत्यंत चुकीचं आहे. आपल्याकडून ही अपेक्षा नाही आहे. मी आपल्या माध्यमातून एवढंच विनंती करतो की लवकरात लवकर आपण या मतदारसंघात सगळं मतदारांना जवळ होईल असं एक ठिकाण संपर्क कार्यालय उघडावे, लोकांमध्ये जावे, मतदारांमध्ये स्वतःहून जाऊन येथील समस्या काय आहेत हे बघावे. या मतदारसंघात अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न. जोपर्यंत आपण या मतदारसंघात येणार नाही तोपर्यंत आपली येथील समस्या आपल्याला समजणार नाहीत. मी पुन्हा पुन्हा आपल्या माध्यमातून विनंती करतो की या मतदारसंघातच संपर्क कार्यालय पाहिजे आणि आपण फोन उचला, प्रत्येकाचे प्रत्येकाची संवाद साधा. म्हणजे या माध्यमातून आपल्याला एकच कळकळीची विनंती आहे. बरेच जणांना प्रश्न पडत असेल की मी देवेंद्र कोठे यांच्या विरोधात बोलतो का? मी देवेंद्र कोठे यांच्या विरोधात नाही आहे. भले माझ्या त्यांचा पक्ष वेगळा असतील, या मतदारसंघात मी राहतो, या मतदारसंघातील फिरतो मी. या मतदारसंघात यंत्रमाग कामगार, बिडी कामगार त्यांना जास्त कळत नाही आहे आणि अनेक समस्या या ठिकाणी आहेत. अनेक जणांची मला तक्रार केली, ते बोलू शकत नाहीत आणि या भागातील प्रत्येक मतदारांना आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत की आपण काही चांगलं काम करणार म्हणून. आणि गेल्या अनेक वर्षापासून महानगरपालिकेची निवडणूक नाहीत, या भागात नगरसेवक नाहीत, या भागात छोटे छोटे समस्या असतात. सध्या आपण आमदार आहात, नगरसेवकचे काम आपण कर करावं असे आमची अपेक्षा नाही आहे, पण आमदार या नात्याने आपण अधिकाऱ्याला सांगू शकता, तेथील समस्या बघू शकता. म्हणून माझी अशी विनंती आहे की आपण आठवड्यातून एक दिवस स्वतःहून मतदारसंघात फिरावे. प्रत्येक एरियाला एक दिवस एक दिवस दिला तर पण खूप झाले. आपल्याला तेथील समस्या समजतील, लोक आप आपल्याला त्यांची समस्या सांगतील त्या भागातील, त्यानुसार आपण विकास कामं करू शकतो. आमदारांना एक पॉवर असते, एक ताकद असतो.
तेथील सगळ्या अधिकाऱ्यांना आपण बोलवून त्यांना आपण सांगू शकतो आपण, कारण शहरमध्ये हा खूप मागासलेला आहे, इथे खूप समस्या आहेत. सगळ्यात जास्त झोपडपट्टी एरिया हा शहरमध्येचा मतदारसंघ आहे. सगळ्यात जास्त कामगारांचा एरिया आहे. आपल्याकडनं येथील मतदारांची खूप अपेक्षा ठेवून आपल्याला निवडून दिलेले आहात. आपण चांगल्या प्रकारे काम करणार ही अपेक्षा आहे. सगळ्यांची तक्रार आहे की आपलं संपर्क कार्यालय हा खूप लांब आहे. या मतदारसंघात संपर्क कार्यालय असावा, प्रत्येकांची विनंती विचार आहे, त्यांची अशी मागणी आहे. आणि आपण सगळ्यात दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणलं तर आपण स्वतःहून फोनवर यायला काय हरकत नाही आहे. आपण जनतेसाठीच आहोत, जनतेचे कामं करण्यासाठी असतो. यासाठी आपण ही दोन मागणी आहेत की संपर्क कार्यालय या मतदारसंघात पाहिजे, तसेच आपण स्वतःहून फोन उचलून त्यांच्याशी दोन शब्द बोलले की त्यांनाही समाधान होईल. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून विनंती करतो की लोकांची अनेक तक्रारी आहेत की या मतदारसंघातील आमदारांचा संपर्क कार्यालय कुठे आहे बरेच जणांना माहीत नाही. आपण स्वतःहून फिरावे, या मतदारसंघात संपर्क कार्यालय करावे, आपण मोबाईल उचलावे आणि लोकांमध्ये येऊन प्रत्येक आठवड्यातनं एक दिवस एक एरिया फिरला तर आपल्याला तेथील समस्या आपल्याला समजतील. मी एक विरोधक म्हणून आपल्याशी आपल्याला बोलत नाही आहे. मी शहरमध्येचा एक नागरिक, जबाबदार नागरिक म्हणून तुम तुमच्याशी बोलतो. तुमच्याकडून मतदारसंघातील सगळ्या मतदारांचा खूप अपेक्षा ठेवून आहेत, त्यांची अपेक्षा भंग करू नका. मी शहरमध्येच्या सर्व मतदारांच्या वतीनं मी बोलतोय. माझी आशा आहे की आपण माझ्या या विचाराचा गंभीरपणाने घेऊन लवकरात लवकर शहरमध्येच्या मध्यभागी सगळ्यांच्या सोयीनुसार संपर्क कार्यालय उघडणार व सगळ्यांचे मोबाईल तुम्ही उचलणार व प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक एरियामध्ये आठवड्यातनं एक दिवस स्वतःहून फिरणार, हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.